या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
तौफिक पैलवान प्रभाग क्रमांक वीस व एकवीस संदर्भात हायकोर्ट व सुप्रीम कोर्टात दाद मागणार. सध्या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक हे लवकरच लागण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने प्रभाग रचना देखील जाहीर करण्यात आली आहे. दोन हजार सतरा साली जी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली होती तीच प्रभाग रचना असण्याची दाट शक्यता वर्तवली जात होती, परंतु काल सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अंतिम प्रभाग रचना ही जाहीर करण्यात आली. त्यामध्ये सोलापूर शहरातील काही प्रभागात फेरबदल करण्यात आले. विशेषतः हद्दवाढ भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नई जिंदगी परिसरातील प्रभाग क्रमांक वीस आणि एकवीस यात मोठे फेरबदल झाल्याने आजी माजी व भावी नगरसेवक हे देखील अचंबित झाले आहेत. दरम्यान माजी नगरसेवक तौफिक शेख पैलवान यावेळी बोलताना म्हणाले की सदरची प्रभाग रचना वीस आणि एकवीस हे जाणून बुजून करण्यात आली आहे. यात विशेष बाब म्हणजे प्रभाग क्रमांक वीस मध्ये दोन नगरसेवक मुस्लिम तर दोन नगरसेवक इतर धर्माचे निवडून येतात व प्रभाग एकवीस मध्ये चारही नगरसेवक हे मुस्लिम समाजाचे निवडून येतात. अशी परिस्थिती असताना प्रभाग वीस व एकवीस यामध्ये फेरबदल करण्यात आल्याने यंदा मात्र प्रभाग क्रमांक वीस मध्ये चारच मुस्लिम समाजाचे नगरसेवक निवडून येणार असल्याची चर्चा सर्वत्र रंगत आहे. परंतु यामध्ये मुस्लिम समाजावर अन्याय होतोय. सदरील प्रभाग रचनेवर आमची हरकत असून आम्ही या संदर्भात हायकोर्ट व सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याची माहिती यावेळी माजी नगरसेवक तौफिक पैलवान यांनी प्रसारमाध्यमांना दिली. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध.
या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.